नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 13 मे 1880 रोजी थॉमस अल्वा एडिसनने न्यू जर्सी येथे विजेवर चालणाऱ्या रेल्वेची चाचणी केली. 13 मे 1939 रोजी अमेरिकेमध्ये पहिल्यांदाच व्यावसायिक एफएम रेडिओ स्टेशन सुरू झाले. 13 मे 1950 रोजी सिल्व्हर स्टोन येथे फार्मुला वन वर्ल्ड चॅम्पियनशिपची पहिली रेस झाली. 13 मे 1952 रोजी प्रजासत्ताक भारतातील राज्यसभेचे पहिले अधिवेशन भरले. 13 मे 1962 रोजी भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार प्रदान करण्यात आला. 13 मे 1967 रोजी डॉक्टर झाकीर हुसेन हे भारताचे तिसरे राष्ट्रपती बनले. 13 मे 2000 रोजी उत्तरप्रदेश, बिहार आणि मध्यप्रदेश या राज्यांची पुनर्रचना करून अनुक्रमे उत्तरांचल, झारखंड आणि छत्तीसगड ही राज्ये निर्माण करण्याचे विधेयक केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झाले. 13 मे 2000 रोजी प्रसिद्ध भारतीय मॉडेल लारा दत्त हिने विश्वसुंदरीचा किताब पटकावला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.